सरोज अद्वैतला सांगत असते की अद्वैत, मला आपल्या दुकानामध्ये जायचं आहे, दुसऱ्या पेढीवरती जायचं आहे. अद्वैत म्हणतो ठीक आहे. तेव्हा सरोज त्याला सांगत असते की तिथले अकाउंट चेक करायचे आहे. त्यानंतर अद्वैतला आबा म्हणतात, काय रे एवढा वेळ झाला असेल झाला असेल तुला? नाही तेच विचारतोय मी, एवढा वेळ झालेला आहे, तुम्ही दोघंच राहिलेला आहात ब्रेकफास्टसाठी, या दोघंही ब्रेकफास्ट करून, असं सांगत आबा निघून जातात. त्याच वेळेस अद्वैत धडपडत तिथे आलेला असतो. सरोजला पण अद्वैतला तो मुद्दा सांगितलेला असतो आणि ती तिथून निघून गेलेली असते. अद्वैत मात्र कलावरती चिडचिड करत असतो. रजनीने नाश्ता बनवलेला असतो. कला कलाही येते नाश्ता करायला आणि त्यावेळी कलाने तो नाश्ता आणलेला असतो. अद्वैतला ती देते आणि स्वतःही बसते. त्याचबरोबर अद्वैतसाठी कॉफी बनवण्याची तयारी सुरू असते. अद्वैत मोबाईल हातात घेऊन बघत असतो. दोघेही नाश्ता करत असतात. अद्वैतच्या प्लेटमध्ये पोहे असतात, कलाच्या प्लेटमध्ये पोहे असतात. दोघे पोहे खात असतात. त्याचबरोबर आबा आणि रजनी यांच्यामध्ये सोफ्यावरती काहीतरी संभाषण सुरू असतं. इतक्यात दोघेही नाश्ता करत असतात. अद्वैत पोहे खायला बसलेला असतो. पोह्यांमधले मिरच्या, त्याचबरोबर क कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं तो बाजूला करत असतो. इतक्यात सोहम तिथे आलेला असतो आणि मग अद्वैत म्हणतो, काय रे सोहम, आजकाल तू इथे दिसतच नाही आहे, कुठे असतोस नक्की आहे ना, दिसलाच नाही आहे अद्वैतला. लगेच रजनी म्हणते, हो बरोबर आहे, बरं झालं तूच बोललास, कारण प्रत्येक वेळेस असाच बोलतो, हा मात्र दिसतच नाही, मलाही तो आजकाल दिसत नाही आहे, कुठे असतो, काय करतो, काहीही माहिती नाही आहे. सोहम दादाच्या पण लक्षात आलेली आहे ही गोष्ट. तेव्हा मात्र सोहम सोहम रजनी आणि सोहम बोलत असतात. ती म्हणत असते की अगं कुठे असं काय, मी इथेच तर आहे, असं सोहम म्हणत असतो. सगळं मनाप्रमाणे बघ तो कसं हँडल करतो आहे, असं सोहमची आई सोहमला सांगत असते. आबाही सांगत असतात. त्याचबरोबर अद्वैत हे सगळं बोलणं ऐकत असतो. अद्वैत आबांना म्हणतो की हो आबा. अद्वैतशी बोलू लागतात. सोहमला समजून सांगतात की तेवढ्यात कॉल येतो. सोहम आणि अद्वैत दोघेही बोलत असतात. तेव्हा अद्वैतच्या प्लेटमधून नाश्ता करण्यासाठी सोहम तिथे उभा राहिलेला असतो. अद्वैतच्या प्लेटमधून पोहे खातो. रजनी म्हणते की अरे हे असं काय करतोय, दुसरी प्लेट देते. मग तो म्हणतो नको नको आई, मला उशीर होतोय. अद्वैत पण म्हणतो की हो खाऊ दे ना, एवढं काय त्यात, दोघांचं लहान भावांचं एकमेकांचं प्रेम आहे. त्यामुळे आबांना रजनी रजनी आणि आबांना छान वाटतं. अद्वैत सोहमला खूप छान समजावून घेत असतो. तेवढ्यात सोहमला अनामिकाचा कॉल येतो. अनामिका म्हणत असते की अरे सोहम, आता मी निघालेले आहे, माझी गाडी बंद पडलेली आहे, त्याचबरोबर इथे मला कुठे जवळपास गॅरेजही दिसत नाही आहे, मला प्रश्न पडला आहे की मी आता काय करू, तुला बोलत आहे, असं सोहमला ती बोलत असते. त्याचबरोबर पाहायला मिळतं की अनामिकाने सांगितल्यामुळे दिलेल्या ॲड्रेसवरती सोहम निघालेला असतो.
सोहम तिथे पोचतो. मी पोचतोय असं तिला अगदी प्रेमाने सांगत असतो. अनामिका मात्र काळजी करत असते. सोहमही निघालेला असतो. अद्वैतचा मिरच्या आणि कढीपत्ता काढून टाकलेला आहे. त्यावरून कला चांगलंच ऐकवत असते. कला म्हणते की चांदेकर हा योग्य नाही आहे, परंतु अद्वैत तिला पटवून देत असतो की जी भिन्नता आहे ना ती आपल्या या दोघांमध्ये आहे, एवढं लक्षात ठेव. तुझं राहणीमान, तुझं खाणं हे सगळं वेगळं आहे. तुला हे तिखट अजिबात आवडत नाही, तुला मात्र तिखट प्रचंड आवडतं. हीच तर दोघांमध्ये भिन्नता आहे. खरं तर आवडीनिवडीवरून तिखट आवडतं न आवडतं या गोष्टीवरून जर ह्या कन्क्लुजन होणार असेल तर, भिन्नता ठरणार असेल तर, नात्यांमधले संबंध ठरणार असतील तर मात्र खूपच अवघड आहे. इथे आपल्याला पाहायला मिळतं की त्याचसोबत आबा मात्र ऐकत असतात. आबा म्हणत असतात की बरोबर आहे ना, दोघांचं माहिती आहे, दोघं कसे आहेत, एकमेकांबद्दल कितीही विरुद्ध असले तरी एकमेकांची साथ कधीही सोडत नाहीत. आणि दुसरं मात्र.